देशभक्त, कट्टर राष्ट्रवादी, राष्ट्रप्रथम हे डीपीमध्ये लिहिणाऱ्यांना राष्ट्र किंवा देश म्हणजे नक्की काय असावं असं वाटतं हा प्रश्न पडतो. त्यांच्या मते देश म्हणजे देशातील नद्या, रस्ते, डोंगर, पर्वत, जंगल, जमीन इतकंच. देश म्हणजे भूभागाला आखलेल्या सीमा हे असलं तरी मुळात देश किंवा राष्ट्र म्हणजे त्या भूभागात राहणाऱ्या लोकांचं. देश म्हणजे देशात राहणारे देशवासी. आता सांगा, देशातील पंधरा टक्के मुसलमानांचा ते द्वेष करतात. देशातील पन्नास टक्के लोकसंख्या असणाऱ्या स्त्रियांना ते दुय्यम समजतात. देशातील सत्तर टक्केहून अधिक लोकांच्या मांसाहाराला ते हीन समजतात. पन्नास टक्केहून जास्त जातींना खालचं समजतात. एक दोन टक्के अन्य धर्मीय त्यांना आपलेसे वाटत नाही. अंदाजे दहा टक्के लोकसंख्या असणारे आदिवासी व त्यांच्या सवयी यांना विचित्र वाटतात. एक टक्का लोकसंख्या असणारे काश्मीरी देशद्रोही वाटतात. प्रत्येकी दोन टक्का लोकसंख्या असणारे पंजाबी व केरळी आणि सात टक्का लोकसंख्या असणारे बंगाली आपल्यातले वाटत नाही. पंधरा ते वीस टक्के दक्षिण भारतीय काळे किंवा आंडूगुंडू वाटतात. त्यांच्या सोडून इतर पक्षांच्या समर्थकांना ते अँटी नॅशनल समजतात. मग हे देशभक्त, राष्ट्रभक्त किंवा राष्ट्रप्रथमवाले काय त्यांच्या नेत्याला आणि नेत्याच्या समर्थकांना फक्त राष्ट्र समजतात का? आणि हे बनवणार आहेत अखंड भारत. हे आहे त्यांचं एक है तो सेफ है. आता त्यांच्यावर त्यांच्यावरची एक कविता बघा. त्यांना मुसलमान नको, त्यांना ख्रिश्चन नको, आता तर शीखही नको, एस सी एस टी बहुजन नको, बीफ खाणारे नागरिक नको, शक्यतो मांसाहारी सुद्धा नको, काश्मीरी, केरळी, पंजाबी नको, नास्तिक तर नकोच नको, कम्युनिस्ट, काँग्रेसी, आपियन नको, लिब्रांडू, सेक्युलर ज्ञानी नको, सामाजिक कार्यकर्ते, अर्बन नक्सल नको, खरं बोलणारे पत्रकार नको, आदिवासी, मूल निवासी नको, प्रश्न विचारणारे विद्यार्थी नको, मतं मांडणाऱ्या स्त्रिया नको, पुरुषेतर लिंगांना प्रतिष्ठा नको, आवाज उठवणारे मजूर नको, हक्क मागणारे शेतकरी नको, शिक्षित जीन्स घालणाऱ्या मुली नको, टिकली न लावणाऱ्या मॉडेल नको, हिरवा, निळा, लाल हे रंग नको, वैज्ञानिक विचारसरणी नको, विविधतेत एकता, समता, समानता नको, चिकित्सा, टीका, सुधारणा नको, भगवा सोडून झेंडा नको, मंदिरात प्रवेश नको पण धर्मांतरही नको, वेगळे मत विनोद नको, गर्भपात निरोध नको, योग्य काय सांगणारे आवाज नको, दानाचा हिशोब मागणारे तोंड नको, मुलांना पुरेसं पोषण नको, डोकं चालवणारं शिक्षण नको, प्रगतीची शिडी नको, हक्क मागणारी पिढी नको, जनतेचं स्वातंत्र्य नको, व्यवहारात पारदर्शकता नको, काम मागणारे हात नको, कणा असणारी पाठ नको, भरलेली पोटं नको, विचारी डोकं नको, कुजबुजी पलीकडचं ऐकणारे कान नको, डोकं उचलणारी मान नको, कर्तव्याची जाण नको, घटनेची शान नको, सत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर लोकशाहीचा नामोनिशाण नको. धन्यवाद.